श्रीरामपूर शहरात अवैधरित्या नशेचे इंजेक्शन बॉटल विकणाऱ्या औषध विक्रेत्यावर छापा टाकून त्याच्याकडून एकूण एकतीस हजार तीनशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची कारवाई. श्रीरामपूर शहरात अवैधरित्या नशेच्या इंजेक्शन व बॉटलची विक्री करणाऱ्या औषध विक्रेत्यावर स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांनी धडक कारवाई करत एकूण एकतीस हजार तीनशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमुळे नशेचे पदार्थ विक्रीच्या व्यवसायावर लगाम बसणार असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार नशेचे पदार्थ विक्रेत्यांविरुद्ध विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. या आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांनी श्रीरामपूर शहरातील अवैध नशेचे इंजेक्शन व बॉटल विकणाऱ्या इसमांची माहिती घेऊन कारवाई करण्याचे आदेश पथकाला दिले. त्याचप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे यांच्या नेतृत्वाखालील पथकातील पोलीस अंमलदार विजय पवार, राहुल द्वारके, रिचर्ड गायकवाड, सुनील मालनकर, रमीज राजा अत्तार, चंद्रकांत कुसळकर यांनी गुप्त माहितीच्या आधारे कारवाई सुरू केली. गुप्त बातमीदाराकडून पथकास माहिती मिळाली की खंडाळा शिवारातील शिव मेडिकलचे मालक पंकज चव्हाण हे त्यांच्या मेडिकल दुकानातून नशेकरता वापरल्या जाणाऱ्या बाटल्यांची विक्री करत आहे. ही माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळविण्यात आली. खात्री करून घेतल्यानंतर पोलीस निरीक्षक कबाडी यांनी कारवाईचे आदेश दिले. यानंतर औषध निरीक्षक श्री सोमनाथ मुळे यांना सोबत घेऊन पथकाने डमी ग्राहक तयार केला. त्या ग्राहकाला शिव मेडिकल येथे पाठविण्यात आले. डमी ग्राहकाने नशेची बॉटल मागितल्यानंतर दुकान मालकाने ती दिल्याने पोलिसांनी तत्काळ छापा टाकला. छाप्यात शिव मेडिकलचे मालक पंकज राजकुमार चव्हाण यांना ताब्यात घेण्यात आले. औषध निरीक्षक व पंचाच्या उपस्थितीत मेडिकल तसेच घराची झडती घेतली असता नशेकरता वापरल्या जाणाऱ्या बॉटल आणि रोख रक्कम मिळून एकूण एकतीस हजार तीनशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ताब्यात घेतलेल्या आरोपी विरुद्ध स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल रमीज राजा रफिक अत्तार यांच्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे चौदा दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे तेवीस, एकशे पंचवीस, दोनशे अठ्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन करत आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.